पहिल्याच वेळेला जेव्हा आपल्या आधार फाउंडेशनमधून आधार ऊर्जा फाउंडेशनमधून दिवाळीच्या वेळेला सिद्धेश्वर भाऊ माझ्याकडे निरोप घेऊन आले होते की ताई, असं असं एक फाउंडेशन, आधार फाउंडेशन म्हणून आपल्याकडे आपले हे सगळेजण चालवत आहेत, सुयोग भाऊ, त्यांची सगळी टीम. आणि ह्या टीमचं म्हणणं असं, टीमकडनं म्हणावं की आपल्याकडनं असं त्यांच्या मनात होतं की आपण ह्या दिवाळीला जे गरजू कुटुंब आहेत त्या गरजू कुटुंबांना फराळाचं वाटप करूया. मी जसा निरोप आला तसं लगेच हो म्हटलं, पण सुयोग भाऊ आपल्याला या ठिकाणी मनापासून सांगते की मला असं वाटलं होतं की असेल काही छोटं मोठं फाउंडेशन, एक दोन चार जण असतील ते फाउंडेशन चालत असतील, कारण अनेक फाउंडेशन या ठिकाणी असतात, त्यातलंच एक हे फाउंडेशन असेल असं मला वाटलं होतं. परवा सुयोग भाऊ ऑफिसला आले आणि ते ऑफिसला आल्याच्या नंतर आमची चर्चा झाली आणि चर्चा झाल्याच्या नंतर मी त्यांना सांगितलं की ह्या फाउंडेशनला तू माझ्याकडून जी जी मदत आपल्याला लागेल ती ती मदत मी करेल. तर मला तरी असं वाटतं की पहिलं हे फाउंडेशन आहे की त्यांनी मला त्याचं उत्तर काय दिलं की ताई, तुमच्या आशीर्वादाने आमच्याकडे सगळं काही आहे, अजून तरी आम्हाला कसली गरज नाही, पण भविष्यात जर तुमची गरज पडली तर निश्चित आम्ही सगळेजण आपल्याकडे येऊ. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने आपण हे फाउंडेशन गेल्या तीन चार महिन्यापासून चालवत आहेत. आत्ताच मला मॅडमनी सांगितलं की ताई, आम्ही दर महिन्याला फाउंडेशनचे जेवढे सदस्य आहेत तेवढे सदस्य दर महिन्याला दोन दोनशे रुपये जमा करतो आणि ते दोन दोनशे रुपये जमा करून ज्या ज्या कुटुंबाला जी जी गरजेची वस्तू आहे गरीब कुटुंबासाठी ती ती त्या ती गोष्ट आम्ही तिथपर्यंत पुरवतो. खरंच मी तर म्हणते की तुम्ही गेल्या तीन चार वर्षापासून हे फाउंडेशन या ठिकाणी चालवताय, तर तुमच्यातलं एखादं राजकारणात कसं आलं नाही, मला हाच प्रश्न पडला.